नमस्कार, मी जयश्री देशमाने, मी मेकअप आर्टिस्ट आहे. नखरा परंपरेच्या फॅशन वॉकसाठी हेमाताईंनी जो ऑर्गनाईज केला आहे त्यासाठी मी तुम्हाला खूप सुंदर लुक देण्यासाठी येत आहे. त्यामुळे स्वतःला सुंदर करायचं असेल तर तुम्ही या, नक्की या आणि जास्त प्रमाणात जास्त संख्येत या ही विनंती.
नमस्कार, मी हेमा लाळगे, वाराही एज्युकेशनल अकॅडमीची संस्थापिका, आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्याला जसं माहीतच आहे की पुणे ही संस्कृतीची माय असं ओळखले जाते. तर या पुण्याची संस्कृती आणि आपली मराठमोळी संस्कृती जपण्यासाठी मी येत आहे एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन, ज्याचं नाव आहे नखरा परंपरेचा. त्याच्यामध्ये हा पूर्णपणे मराठमोळा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर याच्यामध्ये ज्या माझ्या इन्स्टिट्यूटमधली जी मुलं आहेत, ज्यांची मुलं मुली ज्यांची आर्थिक परिस्थिती नसतानाही त्यांना एक वेगळ्या प्रकारचा प्लॅटफॉर्म देण्याचा मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. तर या कार्यक्रमाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये वसाहतीतले मुलं मुली तर पार्टिसिपेट करतच आहेत, पण तसेच आपले तृतीयपंथीचा पण एक ग्रुप आहे, तर तो सुद्धा स्वइच्छेने या कार्यक्रमामध्ये पार्टिसिपेट होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी खूप सारे असे मान्यवर आपल्याला ACP, DCP Ashwini Rakh madam, R Raja sir, Shantanu Jagdale sir doctor आणि वास्तुशास्त्रज्ञ सुहास कुलकर्णी असेच बऱ्याचशे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आणि मी सर्वांना विनंती करते की असा मराठमोळा एक वेगळा कार्यक्रम बघण्यासाठी आपण सर्वांनी यावे, अगत्याचे निमंत्रण.
नखरा परंपरेचा हा हेमा लाळगे यांनी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. त्यांच्याच विद्यार्थ्यांनी ज्या वेगवेगळे पोशाख निर्माण केलेले आहेत, ते निर्मित केलेले पोशाख आहेत, ते घालून वेगवेगळ्या प्रकारचा फॅशन वॉक, म्हणजे ती स्पर्धा, खरं तर ही स्पर्धा नाही आहे, पण वेगवेगळ्या प्रकारचे जे त्यांनी कॉस्ट्यूम डिझाईन केलेले आहेत, तर हा हे घालून लहान वयोगटातील आणि मोठ्या वयोगटातील असे दोन्ही प्रकारचे आपल्या पुढे कंटेस्टंट येणार आहेत. आणि हा एक वेगळ्या प्रकारचा शो असणार आहे की जिथे स्पर्धा नाही, पण या संस्थेने जे खूप मेहनत करून वेगवेगळे विद्यार्थी घडवलेले आहेत, ते त्यांची कला तुमच्यासमोर प्रस्तुत करणार आहेत आणि या कार्यक्रमासाठी खूप मान्यवरही उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमाची निवेदक म्हणून मी अर्चना गोजमगुंडे आपल्या सर्वांचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहे, तर जरूर सहभागी व्हा.
नमस्कार, मी प्रियांका कृष्णा दबडे. मी एक फॅशन डिझायनर आहे आणि गेल्या 3-4 वर्षापासून वाराही एज्युकेशन अकॅडमीमध्ये मी ॲज अ फॅशन फॅकल्टी आहे आणि आत्ता नखरा परंपरेचा जो शो होतो आहे त्या शोची शो डायरेक्टरसुद्धा आहे. सो येत्या 31 मेला आपल्या महात्मा फुले ऑडिटोरियममध्ये आपला नखरा परंपरेचा हा शो घेत आहे, तर सगळ्यांनी प्लीज या.
नमस्कार, मी Netra Nagpure, Varahi fashion design institute या हेमा लाळगे यांचा नखरा परंपरेचा फॅशन रॅम्प वॉक 31/5/2024, स्थळ महात्मा फुले सांस्कृतिक भवन, वानवडी, पुणे येथे घेण्यात येत आहे. तर हा नखरा परंपरेचा जपलेला आहे हेमा लाळगे यांनी. तर आपण सगळ्यांनी उदंड प्रतिसाद देण्यासाठी तिथे या आणि हे ड्रेस डिझाईन केले आहेत त्यांच्याच विद्यार्थ्यांनी, तर त्यांचं कौतुक करण्यासाठी आणि ज्यांनी पहिल्यांदा रॅम्प वॉक केला आहे त्यांचं कौतुक बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येने जरूर या. धन्यवाद.
मी रुपाली शिंदे, मी इंडिया युनिव्हर्स आहे. नखरा परंपरेचा शो होत आहे 31 तारखेला. हा शो खूप मोठ्या प्रमाणात होत आहे, तर मी पण येणार आहे, तुम्ही पण या. Thank you so much.
नमस्ते, मी वर्षा राजीव शिंदे. नखरा परंपरेचा हा येत्या शुक्रवारी होणारा फॅशन शो मध्ये सर्वसामान्य लोकांनी कॅटवॉक कसं करायचं, आपली संस्कृती कशी जोपासायची आणि ती संस्कृती जोपासताना कॅटवॉक करताना स्वतःचा कॉन्फिडन्स कसा वाढवायचा आणि तो कॅटवॉक करायचा आहे तो पण महाराजांचे ड्रेस घालून, महाराजांचा पेहराव करून, तर तो जो आत्मविश्वास लोकांमध्ये आणायचा आहे, त्यांना बऱ्याच लोकांना असं वाटतं की ही गोष्ट आपण नाही करू शकत, पण अशा लोकांची बकेट लिस्ट हेमा लाळगे मॅडमचा हा प्रोग्राम कंप्लीट करणार आहे. सर्वसामान्य लोकांसाठी ही अतिशय सुंदर अपॉर्च्युनिटी आहे. त्याच्यामध्ये त्यांनी कॅटवॉक करणं, स्टेज अपिरियन्स करणं, वेगवेगळे कपडे परिधान करणं आणि त्यातून स्वतःमध्ये असलेलं एक जे रूप आहे त्यांचं, तर ते दाखवता येण्यासारखं. तर खूप सुंदर अनुभव आहे हा आणि हा अनुभव पाहण्यासाठी सर्वांनी प्रत्यक्ष यावे अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. आणि ही जी आपली परंपरा आहे, ही जी आपली संस्कृती आहे, ती कुठेही काळाच्या ओघामध्ये नष्ट होऊ नये याच्यासाठी केलेला हा एक सुंदरसा प्रयत्न. धन्यवाद.
नमस्कार, मी Tejaswini Paygude, as an actor, as an international model. नखरा परंपरेचा हा जो हेमा लाळगे यांनी सांस्कृतिक कार्यक्रम आता आयोजित केलेला आहे, तो फॅशन शो आपल्या 31 मेला सांस्कृतिक भवन, महात्मा फुले सांस्कृतिक भवन येथे आयोजित केलेला आहे. तर सर्वांनी या आणि याला उदंड प्रतिसाद द्या.